परंतु त्यावेळेस ते आपण म्हणलोच होतो, त्यात काय बदलायचं काही कारण नाही ना. आणि मी बदलतोय पुढं, आणि लोकांची ती मनच आहे की मुंबईत ठाकरे पाहिजे, गदाडं उकांड्यावरच लोळणार आहे, त्याला किती धुवून आणा तुम्ही. त्यामुळे हे राजकीय पक्ष सगळे सारखे, कोणासंग युती सुद्धा सांगता येणार काय म्हणावं कोण पाहिजे. पण त्यावेळेस होतं ते स्टेटमेंट होतं ते खरं होतं, त्याला काय की त्यावेळेस ती मन आहे खेड्यात की मुंबईत ठाकरेच पाहिजे. तर मन सांगितली होती की ग्रामीण भागात कोणत्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोणाचा जरी असला तरी इकडं विरोधी पक्ष असून सुद्धा बोललं जायचं की मुंबईत मात्र ठाकरे पाहिजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मुंबईत ठाकरेच पाहिजे आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत मनोज जरांगे पाटील. बघूयात ते काय म्हणतात.
दादा, तुमचा एक जुना व्हिडिओ आहे, मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्या हातामध्ये शोभून दिसते अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही तेव्हा केलं होतं आणि तो आता व्हायरल होताना दिसून येतोय मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आता जर निवडणूक झाली तर मुंबई महापालिका कोणाकडे शोभून दिसेल किंवा कोणाच्या हातामध्ये शोभून दिसेल?
आयले मी तसं नव्हतं म्हणलो, हे एकाच्या दोन जोडी ते दोघंच उभं. एक त्यावेळेचा असा साधा प्रश्न होता की मुंबईचा काहीतरी एक दीड वर्षापूर्वीचा विषय की मुंबईचं ते महानगरपालिकेत कोण असायला पाहिजे. तर मी एक फक्त मन सांगितली होती की ग्रामीण भागात कोणत्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोणाचा जरी असला तरी इकडं विरोधी पक्ष असून सुद्धा बोललं जायचं की मुंबईत मात्र ठाकरे पाहिजे. असं एक त्यावेळेस आपण बोलून गेलो, म्हणलो होतो त्यावेळेस. आणि यांचं काहीच नाही हो, कुणी असला तरी आम्हाला फरक पडत नाही. आमच्या गोरगरिबांच्या जीवनात कुणी आला, हे काय आले ते काय आले, कधीच बदल होणार नाही. आम्हाला कामं कष्टच करावे लागणार आहेत, लोकांच्या कंपन्यामध्येच कामं करावे लागणार आहेत, माथाडी कामगार करून आम्हाला हमाल्याच करावे लागणार आहेत, हॉटेल टपऱ्यात चालवावं लागणार आहेत, हातगाड्यावरतीच कामं करावे लागणार आहेत. हे कोणी आलं तरी बदल तोडवणार आहे, यांचे पाहुणे रावळे सुधारणार आहेत. त्यांना यांना भूखंड पाहिजेत, यांना सगळ्या माडाच्या जागा पाहिजेत, मोठमोठाले यांना हे ग्राउंड साफ करतात, यांना समुद्रातल्या सुद्धा जागा पुरवणार. आता त्या आदिवासींचं एक बेट आहे, ते बेट सुद्धा पुराण आहे यांना, पलीकडच्या कडीला कुठंतरी येऊन गुलाल टाकून लगेच उद्घाटन पण केलं. यांना यांचा व्यापार चालला पाहिजे, यांचे यांना उद्योग व्यवसाय चालले पाहिजे, याच्यासाठी यांचे हे प्रयत्न असतात. आम्हाला काहीच फरक पडणार नाही ना. गोरगरिबाच्या जीवन प्रवासात काही बदल होणार आहे का? तर याचं उत्तर हे अजिबात नाही. यांचे यांचेच लोक सुधारणार आहेत. परंतु त्यावेळेस ते आपण म्हणलोच होतो, त्यात काय बदलायचं काही कारण नाही ना. आणि मी बदलतोय पुढं, आणि लोकांची ती मनच आहे मुंबईत ठाकरे पाहिजे, आमचे थोडी मन आहे.
आता कोणाच्या हातात शोभून दिसेल?
कोणाचे असले तरी सांगितलं ना तुम्हाला, कोणाचे असलं तरी शोभून काही दिसतच नाहीये, शोभायला की नाहीच आहे ती. हे सग आता शेवटी काय असतं, गदाडं उकांड्यावरच लोळणार आहे, त्याला किती धुवून आणा तुम्ही. त्यामुळे हे राजकीय पक्ष सगळे सारखे, कोणासंग युती सुद्धा सांगता येणार काय म्हणावं कोण पाहिजे. आता जर आम्ही म्हणतो हा हे पाहिजेत ते पाहिजेत, अहो युत्याच कळणार कोणासंग कोणाचे आहेत. भाजपचे राष्ट्रवादी संघ आहे, राष्ट्रवादीचे काँग्रेस संघ आहे, काँग्रेसचे बेसरामा संघ आहे. अरे कोण कोणासंघ करतं युतीच मेळ लागत नाही, म्हणजे विरोधकच नाही राहिला आता ना. ठाकरे भाजपचे विरोधक आहेत ना, भाजप ठाकरेचे विरोधक आहे ना, ते पवाराची राष्ट्रवादी कोणाची भाजप शिवसेनेचे विरोधक आहे, कोणीच नाही. यांनी ज्या त्या महानगरपालिकेत त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार युत्या केल्या.
संभाजीनगरला वेगळं, तिकडे त्या नाशिकला वेगळं, सोलापूरला वेगळं, मुंबईत वेगळं, पुण्यात वेगळं, या नांदेडला वेगळं, सगळी वेगळी वेगळी पद्धत आहे यांची युत्या करण्याची. आणि यांच्याबद्दल काय बोलावं? पण त्यावेळेस होतं ते स्टेटमेंट होतं ते खरं होतं, त्याला काय की त्यावेळेस ती मन आहे खेड्यात की मुंबईत ठाकरेच पाहिजे, काय वाईट आहे त्याच्यात एवढं?
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. सध्या महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रचाराचे ऑडिओज हे सगळ्यांना ऐकायला मिळतात. त्यातच तुमच्या प्रभागातून कोण निवडून येणार, तुमच्या विभागात कुणाची सत्ता येणार, तुमच्या शहरात कोण महापौर होणार, तुमच्या महानगरपालिकेमध्ये कोण महापौर होणार, असे प्रश्न पत्रकारांकडनं जनतेला विचारले जातात. जनता आपापल्या सोयीनुसार आपापल्या नेत्यांची नावं घेतात. पण अशाच पद्धतीचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते, आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते, मराठा समाजाच्या गळ्यातील ताईत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना नवभारत यांच्या पत्रकारांनी विचारला असता त्यांनी हे उत्तर दिलं. मंडळी, यामध्ये एक छोटीशी किनार आहे जी लक्षात घेणं अतिशय महत्त्वाची आहे. ती किनार अशी आहे की मनोज जरांगे पाटील यांना हा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आमच्याकडे गावात, खेडेगावात असं म्हटलं जातं की मुंबईत ठाकरेच पाहिजे. बरं, मी हे आत्ता म्हटलो नव्हतं, हे मी आधी म्हटलो होतं. पण आधी जरी म्हटलो होतो तरी आता देखील ते लागू आहे. मुंबईत ठाकरेच पाहिजे या मतावरती ते ठाम असल्याचं म्हणतात. पण हे सांगत असताना ते मी यापूर्वी कधीतरी म्हटलो होतो आणि आमच्याकडे खेड्यात गावात असं म्हटलं जातं की मुंबईत ठाकरेच पाहिजे. आता ते जुनं जरी असलं तरी आत्ताच्या प्रा या निवडणुकांच्या दरम्यान जो प्रश्न मनोज जरांगे पाटील यांना विचारण्यात आला त्यावरती ते ठाम असल्याचं सांगितलं. पण यातला पण अतिशय महत्त्वाचा आहे मंडळी, ते पुढे असं देखील अधोरेखित करतात की कुणी जरी आलं, कुणी जरी महापौर बनलं, कुणाची जरी सत्ता आली तरी आमच्यासारख्या गोरगरिबांना, आमच्यासारख्या मध्यमवर्गीयांना काय मिळणार आहे? हाल अपेष्टाच मिळणार आहेत. आम्हाला टपऱ्यावरती चहा विकावीच लागणार आहे, आम्हाला रिक्षांमधनं व्यवसाय करावाच लागणार आहे, आम्हाला रस्त्यावरतीच आम्ही जगतो आहोत, आमचं आयुष्य रस्त्यावरतीच संपणार आहे. सत्ता कुणाची येवो, कुणी सत्तेत येवो, आमची परिस्थिती बदलणार आहेत का? बर, हे सत्तेत आल्यानंतर यांना मोठी मोठी कुरणं ही चरायला मिळणार आहेत. यांना बेटाची बेटं पुरत नाही आहेत. कुठेतरी त्या आदिवासी लोकांच्या बेटावरती यांनी गुलाल टाकून तो बेट हस्तगत करण्याचा प्रयत्न केला. मग भाजप असो की शिवसेना असो, उद्धव ठाकरे असो की राज ठाकरे असो, फडणवीस असो की एकनाथ शिंदे असो, अजित पवार असो की शरद पवार असो, राजकारणी हे त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार आपापल्या भूमिका बदलतात असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी अगदी ठामपणे सांगितलं आहे. पण मुंबई कुणाच्या हातात शोभून दिसेल असं ज्या वेळेस नवभारत टाइम्स यांच्या पत्रकारांनी मनोज जरांगे पाटील यांना विचारलं तेव्हा देखील ते हेच म्हणाले की मी तुम्हाला एकदा सांगितलं की कुणी जरी आलं तरी सर्वसामान्यांची परिस्थिती बदलणार आहे का? सर्वसामान्यांची जर परिस्थिती बदलणार असेल तर निश्चितच हे मुद्दे महत्त्वाचे ठरतात. पण इकडे सत्ता कुणाची यो, भाजपची यो की आघाडीची यो, युतीची यो की कुणाची यो, हे करायचं ते करणारच. यांना यांना कुरणं ही उपलब्ध करून दिली जाणार आहेत या माध्यमातनं. सत्तेत आले की यांचे नेते, यांचे कार्यकर्ते, यांचे आप्तेष्ट हे कोट्याधीश होणार, गरीब मात्र गरीबच राहणार. श्रीमंत अधिक श्रीमंत होत जाणार, गरीब गरीबच राहणार. आमच्या वेदना संपणार आहेत का, असा प्रश्न मात्र यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केला. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय? परखडपणे आपली मतं मांडणारे मनोज जरांगे पाटील यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.